त्यांना मताचा अधिकारच नाही तुम्हाला द्यायचा. नाही नाही इतके वेळ लागला.
तुम्ही सोडूच नका. या या.
वेगवेगळे असतील ना? अवे सोसायटीचे वेगळे वेगळे असतील ना?
हा, पेठ वेगळे आहे.
वैयक्तिक
अजून एक गडी मारा. इथं इथं हां, एक आहे ते समोर.
तालुका खरेदी विक्री संघाची निवडणूक होत आहे. खरं तर मतदानात उत्साह दिसत आहे. लोकांना निवडणूक हवी होती अशी परिस्थिती या मतदान केंद्रावर आहे. एकच मतदान केंद्र आहे तालुक्यातील. कोपऱ्यातल्या अगदी अ, पश्चिम भागातल्या लोकांना या ठिकाणी यावं लागतंय. काय म्हणाल तुम्ही? खरं तर ह्याच्यात सभासदसुद्धा अ, वयस्कर आहेत, त्यांना येण्या जाण्याचा त्रास होत आहे.
कृषी उत्पन्न बाजार समिती प्रमाणे खरं ही निवडणूक व्हायला पाहिजे होती. अनेक ठिकाणी मतदान केंद्र त्यांनी ठेवायला पाहिजे होती, परंतु गेल्या पन्नास वर्षामध्ये कधी निवडणूकच झाली नाही. पहिल्यांदा निवडणूक होते. त्याच्यापेक्षा आणखीची चुरशीची निवडणूक झाली असती. आमच्या काही सहकाऱ्यांनी ऐन वेळेला का माघार घेतली याची काही कल्पना आम्हाला नाही. परंतु एकंदरीत जर त्या निवडणुकीची सगळी प्रक्रिया जर तुम्ही पाहिली तर व्यक्तिगत जो मतदारसंघ आहे, गेल्या अनेक वर्ष केवळ खेड आणि खेडच्याच परिसरातले वैयक्तिक सभासद केलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि त्याच्यामध्ये तीन जागा ठेवल्या आहेत. म्हणजे राज्याच्या राजकारणामध्ये वैयक्तिक मतदारसंघामधनं तीन जागा कधीच ठेवल्या जात नाही आणि आज सगळ्यात जास्त मतदार तिकडचे वैयक्तिक याच्यामधले असल्यामुळं त्या हक्काच्या सात आठ जागा त्यांना या निमित्तानं घेता येतात आणि म्हणून याच्याविरुद्ध आमचं कायदेशीर लढाई ही राहणारच आहे. मी कोर्टामध्ये याविरुद्ध आम्ही जाणार आहोत. ऑलरेडी सरकारकडे दाद मागितलेली आहे. गेल्या पन्नास वर्षामध्ये हा खेड तालुका खरेदी विक्री संघ चावून खाण्याचं काम काही नाही केलं. काहींचं तर प्रपंच त्याच्यावर आहे. आज पंच्याहत्तर वर्षाची जे झालेली माणसं ती आज त्या ठिकाणी सचिव म्हणून काम करतात. जे रिटायर झालेल्या माणसालाच त्या ठिकाणी संधी आहे आणि तेच ठरवतात की कशा पद्धतीने मतदारसंघ करायचे, काय करायचं आणि त्यांना सोयीच्या होईल होतील अशा प्रकारचेच मतदारसंघ त्यांनी आत्तापर्यंत केलेले आहे. आणि म्हणून हा संघ त्यांच्याकडे ठेवला. पण कायदा जो आहे तो कायदा उद्या संघ त्यांच्याकडे ठेवील असं मला वाटत नाही. आम्ही याच्याविरुद्ध नक्की न्यायालयामध्ये दाद मागणार आहोत आणि यातला भ्रष्टाचार निपटून काढायचं काम आम्हाला या निमित्तानं करायचं. आज संघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या विचाराचे लोक गेलेले आहेत. भविष्यामध्ये त्याच्यामध्ये काय करता येईल याचा विचार आम्ही सगळी मंडळी करतो आहे. परंतु काही ठराविक लोकांनी आत्तापर्यंत संघ वेठीला धरला, स्वतःच्या मालकीचा असल्यासारखा त्यांनी तो वापरलेला आहे. कुठलाही हिशोब नाही, कुठल्याही परवानग्या नाहीत, बेकायदेशीरपणानं सगळे संघाचं जे काम चाललं आहे ते कसं मोडीत काढता येईल याचा विचार आम्ही सातत्यानं करतो.
विधानसभा निवडणुकीत खरेदी विक्री संघाच्या माध्यमातून तुमच्याकडून टीका झाली किंवा संघाच्या माध्यमातून राजकारण झालं असा चर्चा त्यावेळेला झाल्या आणि निवडणूक लागल्यावर मात्र तुमच्या समर्थकांनीच माघार घेतली. ह्यात नेमकं गौड बंगाल काय?
आता ज्यांनी माघार घेतली त्यांना ते विचारावं लागेल. परंतु काही मंडळींना राजकारण करण्यामध्ये म्हणजे यश येतं, त्यापैकी खरेदी विक्री संघाच्या काही लोकांना त्याच्यात यश आलं असंच मी या निमित्तानं म्हणेन. होईपर्यंत ते फार सरळ वागायचे, मी त्यातला नाहीच अशा पद्धतीने त्यांची वागणूक असायची. आणि निवडणूक झाली की फणा काढायचं काम त्यांनी कायम आत्तापर्यंत केलेलं आहे. ह्या खरेदी विक्री संघाचे बायलॉज तयार केली, जी घटना तयार केली ती त्यांना पूरक अशा पद्धतीची घटना केलेली आहे. म्हणजे वैयक्तिक याच्यामधनं तीन लोक ठेवलेले आहेत. मग ते वैयक्तिक जे सभासद आहेत त्यांनी महिलांना मतदान करायचं, ओबीसीला मतदान करायचं, भटक्या विमुक्ताला करायचं आणि मग सातत्यानं आठ नऊ मतदार लोक त्यांच्या त्याच्यामध्ये निवडून यायचे. ते सांग आत्तापर्यंतच्या गेल्या तीन चार निवडणुकीमध्ये स खरेदी विक्री संघाचा दुवा म्हणून आमच्या विलास कातोरेंनी काम केलं. विलास कातोरेंचा उपयोग फक्त निवडणुकीपुरता करायचा आणि नंतर विलास कातोरेंना संपवायचं काम त्या ठिकाणी केलं. आत्तासुद्धा अशाच पद्धतीनं त्यांनी तो फंडा वापरला. राजाराम लोखंडे असतील, विलास कातोरे असतील, आमचे अध्यक्ष असतील, बाबा राक्षे असतील, या सगळ्यांना मध्यस्थी घालून किंवा कुठेतरी तडजोडीचं करा, संघामध्ये निवडणूक नको अशा पद्धतीचं. पण त्यांनासुद्धा आता कळलं की समोरची माणसं फक्त आपला उपयोग करून घेतात, वेळ आली की बरोबर आपल्याला फसवतात. ठीक आहे, आता यांनाही निदान कळलं की समोरच्यावर किती विश्वास ठेवायचा. भविष्यामध्ये आमची लढाई तर त्याच्याविरुद्ध पूर्वी होती, आजही होती आणि उद्याही चालू राहणार आहे. मी कधीही त्यांच्याबरोबर कुठल्याही तडजोडीला आत्तापर्यंत गेलो नाही आणि जाणार बी नाही. पण आणि सगळ्यात महत्त्वाची ते जे बायलॉज केलेत त्याच्या विलास कातोरेच्या सह्या खोट्या आहेत, त्यालाच आम्ही आव्हान देतो आहे. कारण विलास कातोरेंनी सह्या न करता बायलॉज तयार केलेले आहेत आणि त्यामुळे हे ज्यावेळेला होईल त्यावेळेला यातल्या काही लोकांना शंभर टक्के जेलमध्ये जावं लागेल.
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही अनेक मुद्दे उपस्थित केले, पगाराचा विषय असेल किंवा कोणाचा काय असेल विषय आणि
पण आजही तो मुद्दा आहे ना माझा, पंच्याहत्तर वर्षाचा माणूस ज्यावर नोकरी करतो त्याला नव्वद रु हजार रुपये पगार मिळतो, तो कधीच तिथे हजर नसतो. पासष्ट सत्तर वर्षाचा माणूस त्याचा सहसचिव राहतो, त्याचाही काही संबंध नाही, त्यालाही आज साठ सत्तर हजार रुपये पगार आहे. हा संघ केवळ त्यांच्या पगाराकरता करता आला आहे, लोकांच्या भल्याकरता इथे काहीच मिळत नाही आणि काहीच चाललेलं नाही.
आताच्या निकालात काय तुमची अपेक्षा आहे?
असं आहे. तुम्हाला निकालाचा आमच्या काही सहकाऱ्यांनी त्याच्यामध्ये निवडणुकीला सामोरे जायचा विचार केला. शेवटी असं आहे, माझे सहकारी माझ्याकरता जीवाचं रान करतात, त्यांच्याकरता मलाही त्यांच्याबरोबर जावं लागलं. परंतु ज्या वेळेला वैयक्तिक सभासदामधनं तीन जागा जर ठेवल्या तर निकाल स्पष्ट आहे, परंतु त्यालासुद्धा कसं सामोरं जायचं आम्ही आमच्या पद्धतीने जाऊ.
सभासद.
ते ते त्या तीन जागांमध्ये तुमचे समर्थकसुद्धा आहेत ना?
नाही समोर आता म्हणून तर भविष्यामध्ये काय करायचं ते आम्ही ठरवणार.
तुमची मेजॉरिटी किंवा तुमचे समर्थक आले तर तुम्ही कोर्टात जाणार नाही?
नाही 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 कोर्टाचा भाग वेगळा आणि हा भाग वेगळा. तिथे जे बायलॉज आहेत, तिथे ज्या चुकीच्या घटना आहेत त्याच्याविरुद्ध तो कोर्टात जाणारच आहे. कारण अशा प्रकारचे बायलॉज महाराष्ट्रामध्ये कुठेही नाहीत, असे बायलॉज यांनी बनवले. आणि आता तर काही नाही, जिल्हा सहकारी बोर्डामध्ये चेअरमनच निवडणूक निर्णय अधिकारी असायचा, म्हणजे जो मतदार आहे, जो निवडणुकीला उभा राहणार आहे तोच निवडणूक निर्णय अधिकारी असायचा. ते मी माझ्यामुळेच बदललं आहे. तिथेही याने अधिराचे पन्नास वर्ष गाजवलं, ते अशाच पद्धतीने की स्वतःच्या हिताचे सगळे बॉयलर्स तयार करून घ्यायचे आणि ती संस्था ताब्यामध्ये ठेवायची. असे उघड उघडे सामोरे जाऊ शकत नाही.